नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या घरांच्या पडझडींच्या अनुषंगाने घराच्या दुरुस्तीकरिता तसेच पुनर्बांधणीकरिता आपत्तीग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत करण्यासाठी सर्व विभागीय आयुक्तांना निधी वितरित करण्याबाबतचा GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा GR 30 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. म्हणजेच या अवकाळी पाऊस असेल तसेच इतर वाऱ्यांमुळे, वादळांमुळे जर घराचे तुमच्या नुकसान झाले असेल तर त्याकरिता दुरुस्तीकरिता किंवा पुनर्बांधणीकरिता त्या लोकांना या ठिकाणी निधी मिळणार आहे. तर त्यासाठी हा GR आहे. तर जाणून घेऊया GRमध्ये काय आहे. तर राज्यात अचानक उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पंचनामे होऊन त्यानंतर प्रस्ताव दिल्यानंतर बाधितांना मदत करण्यासाठी बराच कालावधी जातो. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या घरांच्या पडझडीसाठी दुरुस्तीकरिता तसेच पुनर्बांधणीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार आर्थिक मदत मिळणार आहे. तर त्यासाठी सन 2025-26 या वित्तीय वर्षात नैसर्गिक आपत्तीमध्ये घरांची पडझड झाल्यास घरांच्या दुरुस्तीकरिता, पुनर्बांधणीकरिता आपत्तीग्रस्तांना तातडीने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरातून आर्थिक मदत करणे योग्य करण्यात येणे शक्य व्हावे याकरिता या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये नैसर्गिक आपत्ती म्हणजेच पूर, चक्रीवादळे, इत्यादी घर दुरुस्ती, पुनर्बांधणी यासाठी निधी मिळणार आहे. तर यामध्ये कोणत्या विभागाला किती निधी मिळणार आहे तर ते जाणून घेऊया. तर यामध्ये कोकण विभागास 5 कोटी, पुणे विभागास 12 कोटी, नाशिक विभागास 5 कोटी, छत्रपती संभाजीनगर विभागास 12 कोटी, अमरावती विभागास 5 कोटी व नागपूर विभागास 10 कोटी असे एकूण 49 कोटी इतका निधी या ठिकाणी बिम्स प्रणालीद्वारे संबंधित विभागीय आयुक्त कार्यालयांना इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे पडझड झाल्यास दुरुस्तीकरिता किंवा पुनर्बांधणीकरिता आपत्तीग्रस्तांना द्यावयाची मदत 27/3/2025 शासन निर्णयानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानांकनानुसार देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सर्व राज्यातील विभागास मिळून 49 कोटी इतका निधी या ठिकाणी दिलेला आहे. जर तुमच्या जवळच्या कोणी लोक मित्राचे असेल किंवा आणखी इतर नातेवाईकाचे असेल, जर घराची पडझड या अवकाळी पावसामुळे किंवा इतर वादळांमुळे, चक्रीवादळामुळे झालेली असेल तर त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी तलाठीकडून पंचनामा करून या ठिकाणी आपले नुकसान नोंदवावे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुनर्बांधणी किंवा दुरुस्तीकरिता तुम्हाला निधी म्हणजेच मदत मिळू शकते. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.